अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाकडून बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना राबवली जाते. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना 100% अनुदानावर नवीन विहीर, विहिरीमध्ये बोरिंग, शेततळ्यासाठी प्लास्टिक पन्नी, सूक्ष्म सिंचन, पीव्हीसी पाईप आणि जुनी विहीर दुरुस्ती करता येते. आता यात बोअरवेल समाविष्ट करण्यात आली आहे. त्यासाठी 50 हजारापर्यंत अनुदान दिले जाणार आहे. शेतातील सिंचन क्षमता वाढविण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजनांच्या माध्यमातून लाभ दिला जात आहे. या अंतर्गत शेतकरी शेतात पिकांसाठी पाण्याची सुविधा करत आहेत. गेल्या 5 वर्षात शासनाच्या वतीने सिंचन विहिरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सिंचनाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यात अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांची संख्या बरीच आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी नक्की घ्यावा. तर या योजनेसाठी काय निकष आहेत बघा. तर अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्ज करणारा शेतकरी हा अनुसूचित जमातीमधील असावा. पात्र अर्जदाराकडे स्वतःचा जातीचा दाखला असावा. अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयापेक्षा अधिक असू नये. शेतकऱ्याचा जमिनीचा 7/12 आणि 8अ हे त्याच्याच नावाने असावे. पात्र अर्जदाराकडे किमान 0.40 हेक्टर जमीन असणे गरजेचे आहे. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत बघा. तर बोरवेलच्या लाभासाठी अर्जदाराचे आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, 7/12 व 8अ, दारिद्र्य रेषेचे कार्ड, अर्जदाराचे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, पाणी उपलब्धतेचा दाखला विहिरीसाठी, 0.40 हेक्टर शेती असल्याचा तलाठ्याचा दाखला, शेतात विहीर नसल्याचा दाखला, 500 फुटांच्या अंतरावर कुठलीही विहीर नसल्याचा दाखला विहिरीसाठी, कृषी अधिकाऱ्याचे क्षेत्रीय पाहणी शिफारसपत्र, संबंधित क्षेत्रातील गट विकास अधिकाऱ्याचे शिफारसपत्र, जागेचा फोटो, ग्रामसभेचा ठराव आदी कागदपत्रे आवश्यक आहेत. सदर कागदपत्रांची पूर्तता अर्ज मंजुरीनंतर करावी लागते. तर या योजनेसाठी अर्ज कसा कराल? तर महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी या अधिकृत संकेतस्थळावर शेतकरी योजना नावाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना नावाचा पर्याय दिसेल, त्याला ओपन करायचे आहे. तर अधिक माहितीसाठी कृषी सहाय्यक किंवा CSC केंद्रावर संपर्क करावा. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तर अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.